नमस्कार. उद्याचा महाराष्ट्र परिवर्तनाचा वाटसरू न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. कोथरूडमधलं प्रकरण सध्या खूप चर्चेमध्ये आहे. संभाजीनगरवरून एक विवाहित पीडिता सासरच्या छळाला कंटाळून कोथरूडला येते, त्यांच्या मैत्रिणींकडे एक दिवस राहते, जाते. नंतर तिचं लोकेशन ट्रॅक केल्यानंतर ज्या म मैत्रिणींकडे राहिली होती तिथं पोलीस जातात आणि त्यांची चौकशी करतात. असं एक प्रकरण आहे. आता हे प्रकरण काय झालं माहिती आहे का, की पोलीस त्या मुलींच्या घरी गेले ज्या नोकरी करतात आणि त्यांच्याकडे चौकशी केली. एक पोलिसी खाक्या असतो, बोलायची पद्धत असते, गुन्हेगारांशी म्हणा किंवा कुणाशी बोलताना त्यांचं बोलणं हे कायम उद्धट आणि उर्मटच असतं आणि असायला सुद्धा काय पाहिजे, कारण कायद्याचा धाक हा त्या ह्याच्यामध्ये जरब असते, लक्षात ठेवा. बोलण्यामध्ये ती जरब रागाने बोलले आणि किंवा त्या मुलींची चौकशी केली की ती महिला कुठे गेली, पोलीस स्टेशनला आणून त्या मुलींची चौकशी केली, एक दोन तीन चार पाच तास केली, काय पाच सात तास केली ते केली. ह्या प्रकरणाला वाचा कोणी, हे प्रकरणाला पुढं वेगळं वळण मिळत गेलं, लक्षात ठेवा. आणि एक आहेत श्वेता पाटील, ह्या हिंदू विरोधी आहेत. एक आहे परिक्रमा खुर्द, यांना कोरो इंडियाची फेलोशिप मिळालेली आहे करोडो रुपयाची. यांना बाहेरच्या देशातून देणगी मिळते त्यांच्या फाउंडेशनला. आणि या कबीर कला मंच शी संलग्न आहेत सचिन माळी आणि शीतल साठे यांच्यासोबत या काम करतात. कबीर कला मंच या संघटनेला अर्बन नक्षलवादी म्हणून सरकारने जाहीर केलेलं आहे, कारण समाजामध्ये तेढ निर्माण करतं. ह्या दोन मुलींनी हे प्रकरण, सामाजिक कार्यकर्ते आहेत त्या, त्यांनी ह्या प्रकरणाला वेगळं वळण दिलं आणि आंदोलन करायला सुरुवात केली आणि त्याच्यामध्ये काही मुद्दे पुढं पुढं आणायला गेले की ह्या मुलींचा पोलिसांनी छळ केला, त्यांच्या अंगावर धावून गेले पहिलं म्हणले, नंतर त्यांना मारलं म्हटले, नंतर त्यांचे आंतरवस्त्र जे आहेत कपाटातून काढले, इकडे तिकडे अस्ताव्यस्त फेकले. नंतर जातीवाचक पोलीस त्यांना बोलले असं म्हटलं गेलं. नंतर ह्या मुली लेस्बियन आहेत असंही म्हटलं गेलं, ते पोलीस त्यांना असे म्हटले किंवा ह्या मुली धंदाच करणार किंवा व्यव असत्याच राहणार असंच राहणार असंही पोलीस म्हटले. असं हे प्रकरण वाढत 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 जाऊन ह्या प्रकरणाला एक वेगळंच वळण आलं. आणि ह्या दोन सामाजिक कार्यकर्त्यांनी, कार्यकर्त्या मुलींनी पोलिसांवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल व्हावा यासाठी आंदोलन छेडलं. हे गेले तीन दिवस झालं चाललेलं आहे. याच्यामध्ये मग रोहित पवारनी भाग घेतला, एक सुजात आंबेडकर आहे त्यांनी भाग घेतला आणि हे प्रकरण निरंजन टकले काय बोलतात त्यांचं त्यांनाच माहिती, मात्र हिंदू सनातन वैदिक अशावरती किंवा ब्राह्मण्य ह्याच्यावरती त्यांचा एक फोकस आहे. दुसरे आहेत निखिल वागळे, त्यांच्या मागे गौतम बुद्धाचा पुतळा आहे. गौतम बुद्धाचा पुतळा पाहिजेच आणि गौतम बुद्ध श्रेष्ठ आहेत. त्याच्यानंतर आहे प्रशांत कदम, एक मुक्ता कदम, एक ते पोखरकर आहे अभिव्यक्ती स्वातंत्र्यवाला. आता अलीकडे लोकमतचे संपादक आशिष जाधव, विलास बडे अशी काही काही जी नावं आहेत ह्यांनी सुद्धा आता एक फोकस त्यांचा चेंज केलेला आहे. संपूर्ण ऑल ओव्हर समाज नजरेसमोर ठेवून बातमी देणं वेगळं आणि एक घटक छोटासा त्यांनी आता ह्या सगळ्यांनी पकडला आहे आणि ह्या सगळ्यांनी सरकारविरोध किंवा ब्राह्मण्याविरोध किंवा मनुवाद आणि ह्या सगळ्यांचा फोकस एकच आहे, लक्षात ठेवा, मनुवादी सरकार. देवेंद्र फडणवीस ब्राह्मण असल्यामुळं मनुवादी सरकारमुळं आमच्यावरती अन्याय होतोय आणि आम्हाला न्याय पाहिजे असं ह्या सगळ्याचं गोषवारा आहे. ह्याच्यातलं एक घटना मात्र राहून गेली ह्या सगळ्यामधली, की जी खरं तर ती महत्त्वाची होती की जी पीडित विवाहित महिला संभाजीनगरवरून पुण्यामध्ये आली, तिचा छळ तिचे सासरे करतात का नवरा करतो का सासू करते ते महत्त्वाचं होतं आणि तिला न्याय मिळतोय का नाही, न्याय मिळाला पाहिजे हे महत्त्वाचं होतं. तिच्या सासऱ्यांनी एवढा मोठा आकांत म्हणजे तिथपासून तर इथपर्यंत आला तर त्याला अटक व्हायला पाहिजे होती. मात्र त्या पीडितेला न्याय मिळण्यासाठी यातल्या कुठल्याही समाज माध्यमांनी जे कोण बोलतात ह्याच्याबद्दल, रोहित पवार असू द्या, सुजाता आंबेडकर असू द्या किंवा ह्या दोन ज्या आहेत पोरी, सामाजिक कार्यकर्त्या या सुद्धा त्या महिलेला न्याय मिळावा याच्या संदर्भामध्ये एक शब्द सुद्धा चकार उच्चारलेला नाही उच्चारलेला नाही हे लक्षात ठेवा तुम्ही. म्हणजे हे प्रकरणाने वळण कुठे घेतलंय म्हणजे तुमचं तुम्हाला या प्रकरणाचं किती गांभीर्याने घ्यायचंय हे लक्षात येईल. विलास बडेंच्या बडे मुद्देच्या चर्चेमध्ये हा प्रश्न चर्चेला गेला आणि त्याच्यामध्ये पोलिसांची बाजू मांडताना त्या पोलीस अधिकाऱ्याने अधिवक्त्याने ह्या दोन ज्या आहेत श्वेता पाटील आणि परिक्रमा खुर्द यांच्या संदर्भामध्ये प्रश्न विचारले आणि त्याची उत्तर मागितली की ह्या हिंदू विरोधी आहेत आणि ह्या कबीर कला मंच किंवा सचिन माळी किंवा शीतल साठे यांच्याशी काम करतात आणि ह्यांना करोडोची देणग्या बाहेरच्या देशातून मदत म्हणून येते. त्या संदर्भामध्ये विचारला गेला असता विलास बडेने सुद्धा हा मुद्दा डायव्हर्ट केला, लक्षात ठेवा. तुम्हाला मी ते व्हिडिओ दाखवणार आहे. आणि पोलीस उपायुक्त संभाजी कदम यांचं एक स्टेटमेंट आहे की ॲट्रॉसिटी गुन्हा दाखल का केला नाही, कारण त्याला तसा पुरावा मिळाला नाही आहे. आणि याच्यामध्ये ज्या निरीक्षक प्रेमा पाटील आहेत त्यांच्या त्यांच्यावर त्यांनी ह्या मुलींना मारलं किंवा छळलं किंवा ह्यांना काय अब्यूज केलं वगैरे आहे, तर त्यात सांगितलंय की मुळात ह्या ज्या प्रेमा पाटील आहेत निरीक्षक, त्या त्याच्यामध्ये त्या पथकातही नव्हत्या, त्या त्यांच्या घरीही गेल्या नाहीत आणि त्यांनी पोलीस स्टेशनला यांची चौकशी सुद्धा केली, म्हणजे त्यांना नव्हत्या त्याच्यामध्ये. हे असं प्रकरण आहे सगळं, लक्षात ठेवा.
आज जे सांगितलं गेलं इथं ते अर्धवट सांगितलं गेलं.
हम्म.
एक मिसिंग होते, मग तिची हत्या झाली, तिची विक्री झाली, तिच्या किडण्या काढून घेतल्या. हे तपासण्याचं काम कुणाचं आहे? हे प्रसार माध्यमांचं काम नाहीये, हे कुठल्या राजकीय पक्षाचं काम नाही, हे पोलिसांचं काम आहे.
हम्म. हा.
तो तपास करताना जेव्हा काही व्यक्तींकडे पोलीस गेले तेव्हा त्यांनी अचानक भूमिका घेतली की आम्ही म्हणू ते आधी करा आणि मग तुमचं आम्ही सगळं ऐकून घेऊ.
हम्म.
त्याला पुरावा म्हणून त्यांच्याकडे शून्य गोष्टी आहेत.
क्रियेवरची प्रतिक्रिया आहे.
ते स्वतः सांगतायत फक्त की आम्हाला जातीवाचक शिव्या दिल्या, पण त्याला पुरावा म्हणून त्यांच्याकडे काही नाही.
हम्म.
आणि हे आरोप करणारे कोण आहेत? तर मी तुम्हाला त्यांची उदाहरणं देतो. या ज्या आता इथं बसलेल्या आहेत श्वेता पाटील,
हम्म.
ऐका, बोलायच्या आधी पूर्व ऐका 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 बोलायच्या आधी तुम्हाला एक तुम्हाला एक तुम्हाला एक हे सांगते,
वड पौर्णिमेला वडा झाडाला फेऱ्या घालताना त्यांना हिंदू धर्मीयांचा इतका तिटकारा वाटला की त्यांनी त्या वडाच्या झाडाला फेरा मारू नये म्हणून त्यांनी मध्ये कांगावा केला.
खोट ऐका ऐका तुम्हाला तुम्ही स्टेटमेंट
दुसरं त्यांनी काय केलं
सर,
सर मुद्दा
तर त्यांना हा भारत जोडो
मुद्दा याच्या संदर्भात बोला.
मुद्दा समजून घ्या,
यात्रेमध्ये ते सहभागी
सर,
मुद्दा समजून घ्या.
झाल्या.
तू या ह्या घटने हे म्हणून
त्यानंतर त्यांना गृहमंत्री आज मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आहेत हे त्यांना सहन होत नाही.
या
तिसरं, ज्या
या मुद्द्याच्या
मुद्द्याचा सर या मुद्द्याचा
ज्या सचिन माळी
संदर्भाने बोला,
ॲट्रॉसिटीच्या संदर्भात
आणि शीतल साठेला
ॲट्रॉसिटीच्या
एक एक जण, एक एक जण.
राष्ट्रवादी काँग्रेस आणि बीजेपी सरकारने पकडलेलं आहे.
संदर्भाने बोला, ॲट्रॉसिटीच्या संदर्भाने बोला, जाती
जातीवाचक शिवीगाळ केली गेली ते योग्य होतं का?
हे त्यांचे समर्थक आहेत, हे त्यांचे समर्थक आहेत.
जातीवाचक शिवीगाळ केली गेली ते योग्य होतं का?
या दुसऱ्या ज्या मॅडम बसलेल्या आहेत,
श्वेताजी, श्वेताजी एक मुद्दा आहे, एक मुद्दा श्वेताजी, जर समजा
त्यांना हात लावला गेला ते योग्य होतं का?
मला बोलू द्या.
जातीवाचक शिवीगाळ त्यांनी केली असेल तर त्याच्याबद्दल काय पुरावा आहे असं पोलीस म्हणतायत? पोलीस म्हणतात प्राथमिक याच्यात दिसून
दुसऱ्या दुसऱ्या मॅडम ज्या इथं बसलेल्या
आम्ही
आढळून आलेलं नाहीये.
आहेत,
तुम्हाला तेच सांगतो
ते
इथं बसलेल्या ज्या दुसऱ्या
आहे, तुम्ही
आम्ही समजावून सांगतोय.
मॅडम आहेत परिक्रमा
तुम्ही
कोथरूड पोलीस स्टेशनला
खोत, यांना C
कोथरूड पोलीस स्टेशन,
एक मिनिट एक मिनिट आमचा फक्त मुद्दा ऐकून घ्या.
O R O India, Coro India नावाच्या एका त्या एनजीओ ची फेलोशिप मिळालेली आहे.
पुरावा जो तुम्हाला हवाय सर, पुरावा जो हवा आहे तुम्हाला, सर्कमस्टन्शियल एव्हिडन्सेस खूप स्ट्रॉंग आहे तिथे.
त्या कंपनीला करोडो रुपये परदेशामधून फंड येतो. या ज्या श्वेता पाटील आहेत त्या हिंदू धर्माचा द्वेष करतात, त्या आमच्या सरकारचा द्वेष करतात, त्या आमच्या पोलिसांवरती
सर तुम्ही मूळ मुद्द्याचं बोला, सर तुम्ही मूळ मुद्द्याचं बोला. एक मिनिट सर,
तुम्हाला सर माझ्यात खूपच इंटरेस्ट दिसतोय.
अर्बन नक्सलींच्या इशाऱ्यावरती त्यांनी स्वतः सचिन माळी आणि शीतल साठेंच्या बरोबर फोटो टाकलेत का नाही बघा.
तुम्ही मुद्द्यावर या, तुम्ही मुद्द्यावर या. जातीवाचक शिवीगाळ केली गेली ती योग्य होतं का?
बरं, फोटो टाकले म्हणून काय झालं?
अमेरिकेमध्ये
नाही ना,
त्यांच्यावर लैंगिक
ज्याप्रमाणे
असं
अत्याचार झाला, तुम्ही म्हणा इथे.
एलजीबीटी क्यू समलिंगी या
तुषार दामगुडे,
ठीक आहे.
ह्याच्यातनं जेंडर भेद निर्माण करून तिथली कुटुंब संस्था उद्ध्वस्त करण्याचा प्रयत्न चाललाय, त्याप्रमाणे इथं चाललेला आहे.
तुषार दामगुडे, तुम्ही इथे म्हणा जातीवाचक शिवीगाळ केली ती योग्य होती?
बरं,
त्यांच्यावर लैंगिक
सचिन माळी
ए ए एक
अत्याचार झाले ते योग्य होते
शीतल साठे बरोबर
मिनिट नवनाथ
असं
यांचे संबंध आहेत का नाही
नवनाथ नवनाथराव
म्हणा आणि पुढे बोला.
त्यांना विचारा.
नवनाथराव मला मला एक एक मिनिट नवनाथराव मला
तुषार.
सचिन माळी शीतल साठे बरोबर यांचे संबंध आहेत का नाही यांना विचारा.
सांगा, या सगळ्या प्रकरणात सातत्यानं पोलीस
छत्रपती संभाजीनगरची जे क्राईम ब्रँचची टीम आहे त्यांच्या महिला कर्मचाऱ्यांसहित पुणे या ठिकाणी आल्या होत्या त्या महिलेचा शोध घेण्यासाठी. ती महिला शोध घेत असताना त्यांना काही विश्रांतवाडीच्या पोलीसच्या हद्दीमधून एक टेक्निकल अनालिसिसवरून काही माहिती मिळाली. तिथून त्या एका मुलीला घेऊन ज्या ठिकाणी ते ट्रेस लागत होता त्या ठिकाणी ते कोथरूड इथलं ते लोकेशन होतं, गादी एस्टेट या ठिकाणी. त्या ठिकाणी <clears throat> ते गेल्यानंतर त्यांनी आम्हाला कोथरूड पोलीस स्टेशनला एक सोळा सतरा वाजता म्हणजे सव्वा चारच्या दरम्यान आम्हाला एक महिला कर्मचाऱ्यांची मदत हवी असे लेखी अर्ज दिला. त्या अर्जावरून कोथरूड पोलीस स्टेशनने त्यांना दोन दामिनीचे मार्शल्स आहेत त्यांच्या मदतीला पाठवलेल्या ऑफिशियली. त्यांना गेल्यानंतर त्या चौकशी दरम्यान तेथील दोन जे महिला आहेत त्यांना चौकशी कामी आपल्या कोथरूड पोलीस स्टेशनला वरती जे महिला साहित्य कक्ष आहे किंवा त्या ठिकाणी हिरकणी कक्षसुद्धा आहे, कारण त्या ठिकाणी महिला संदर्भातले किंवा मुलींसंदर्भातले जे तक्रारी असते त्या तक्रारीचं निराकरण त्या ठिकाणी केलं जातं आणि त्या ठिकाणी हिरकणी कक्षसुद्धा आहे. त्या कक्षामध्ये त्यांना चौकशी करत असताना त्या ठिकाणी जी मिसिंग मुलगी आहे त्या मिसिंग मुलीचा जे तपास आहे ती मिसिंग मुलगी ट्रेस झाली आणि ती वन स्टॉप सेंटर मुंढवा या ठिकाणी असल्याचे दिसून आले. यानंतर हे ते पथक जे आहे औरंगाबादचं किंवा सॉरी छत्रपती संभाजीनगर या ठिकाणचं ते पथक नंतर त्या मुलीला तिथून ट्रेस करून <clears throat> ते रवाना झालं. परंतु नंतर संध्याकाळी एक दोन तारखेला पहाटे म्हणजे एक एक वाजण्याच्या दरम्यान यातील जे काही महिला आहेत त्यांनी अशी तक्रार केली की पोलिसांनी चौकशी दरम्यान आम्हाला मारहाण केली किंवा काही याच्यावरून कमेंट्स केले, त्या चौकशी पोलीस स्टेशनने केलेली आहे. त्या चौकशीमध्ये प्रथमदर्शनी कुठलेही तथ्य आढळून नाही आलेलं. त्याच्यावरून नंतर मग ते काही सी पी ऑफिसला पण कार्यकर्ते आले, तिथेही त्यांना सांगितलं की या सदर प्रकरणामध्ये अशा कुठल्याही प्र प्रकारचं प्रथमदर्शनी कुठलीही घटना पोलिसांकडून झाली नाही असं दिसून येत आहे. त्यानुसार त्यांना ते लेखी पण कळलेलं आहे. आता सदर प्रकरणातलं बाकी जे काही प्रशासकीय लाप्सेस आहेत का, त्या संदर्भात ए सी पी जे आहेत, A C P level officer जे कोथरूड आहेत ते याच्या संदर्भात चौकशी करत आहेत.
पण या मुलींचा असा आरोप आहे की आम्हाला घाणेरड्या शब्दात घाणेरड्या गोष्टी विचारल्या गेल्या, आमची अंतर्वस्त्र त्या सगळ्या महिलांनी चेक केली, जे की तपासाचा भाग नाही आहे. प्रेमा पाटील मॅडम आहेत, त्यांनी मारल्याचंही मुलींनी थेट नाव घेऊन सांगितलं.
आता याच्यामध्ये ह्या ह्या तपासा ह्या तपासाच्या दरम्यान प्रेमा पाटीलचा त्यांचा काही संबंध नव्हता, म्हणजे त्या तपास पथकामध्ये पण नव्हत्या, त्या दामिनी मार्शलसोबत सुद्धा नव्हत्या.
तुम्ही प्रेमा पाटील मॅडमशी बोल
परंतु प्रथमदर्शनी चौकशीमध्ये किंवा तपासामध्ये निष्पन्न झाला की याच्यामध्ये असा कुठलाही प्रकार झालेला नाही आणि पोलिसांनी असे कुठल्याही जातीवरून किंवा असे कुठली मारहाण केल्याचं प्रथमदर्शनी दिसून आलं नाही, म्हणून त्यांना तसं ते कळ लेखी कळवण्यात पण आलेलं आहे. परंतु याच्यामध्ये जे प्रशासकीय लॅप्सेस आहेत, समजा पोलीस गेले तर त्याच्यामध्ये काही दुसरे लॅप्सेस आहेत का, याची चौकशी आपल्या ए सी पी लेवल दर्जाचे अधिकारी करत आहेत.
सगळ्या प्रकरणाची
जे प्रशासकीय लॅप्सेस आहेत त्या संदर्भात काय बाकीच्या डिपार्टमेंटल लॅप्सेस आहेत का, त्या संदर्भात ए सी पी चौकशी करत आहेत.
तुम्ही म्हणताय तथ्य नाही, सीसीटीव्ही पण आता नाहीये म्हणून असं समोर आलं, पण मुली जे आरोप करतायत ते आरोप पण गंभीर आहेत सर.
नाही नाही याच्यामध्ये तुम्हाला तेच सांगितलं की प्रथमदर्शनी त्या आरोपामध्ये काही तथ्य मिळून आलं नाही, म्हणून त्यांना लेखी पण कळलं नाही.
आणि जर तथ्य मिळालं तर
तुम्हाला तेच सांगतो की तथ्य मिळून आलं नाही आणि त्यांना तसं लेखी पण कळलं नाही. आता याच्यामध्ये काही जे प्रशासकीय लॅप्सेस आहेत, ॲडमिनिस्ट्रेटिव्ह बाबी आहेत, तर ही जी चौकशी आहे ती ए सी पी लेवलचे अधिकारी करत आहेत.
त्यांची मागणी आहे ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करावा.
मागणी काही असू शकते ना.
आता ह्या प्रकरणामुळे झालंय काय माहिती का, की तीन तीन तास सीपी ऑफिसला जाऊन बसून ॲट्रॉसिटी पोलिसांवरती हा गुन्हा दाखल व्हावा याच्यासाठी यांनी आंदोलनं केली आणि आमचा आम्ही सांगतोय तेच खरं आहे, गुन्हा दाखल व्हायलाच पाहिजे, करायलाच पाहिजे असा अट्टहास. आणि ज्या पद्धतीने ह्या दोन सामाजिक कार्य बोलत होत्या, कार्यकर्त्या बोलत होत्या, त्यांचा जो टोन होता, त्यांचा जो रोख होता बोलण्याचा, ॲक्च्युली तो तो देवेंद्र फडणवीस आणि मनुवादी आणि हिंदू यांच्या विरोधात विरोधातून होता. आणि अशा पद्धतीने हे त्यांनी जे पद्धतीने भाषा वापरली त्यांची, ती सुद्धा किती खतरनाक आहे हे सुद्धा मात्र पाहिलं पाहिजे तुम्ही लक्षात ठेवा. समोरचा माणूस बोलतोय, कसं बोलतोय, त्या ह्यांनी श्वेता पाटीलने तर ते पत्रकच पोलिसांच्या अंगावरती उधळले आता कालच्या प्रेसमध्ये.
म्हणजे यातून नक्की साध्य काय करायचंय त्यांना हे महत्त्वाचं आहे. ह्या प्रकरणाला एक वेगळं वळण कसं दिलं गेलेलं आहे हे आपल्याला याच्यातून दिसून येतंय. आता काय झालं माहिती आहे का की ह्या कबीर कला कला मंचाचे सचिन माळी आणि ती शीतल साठे आणि ह्या प्रेमा परिक्रमा खुद आहेत, ह्यांचं काम हे आहे की हिंदूंच्या विरुद्ध चिथावणी करणे, हिंदू विरुद्ध भाषण करणे. ह्या श्वेता पाटील ह्या तर शंभर टक्के हिंदू विरोधी येतं. त्यांनी त्या फुलेवाड्यामध्ये जे वड पूजायला गेल्या होत्या महिला, त्यां त्यांना तिथं काही वाटेल ते पत्रका वाटून नाही का त्याला विरोध केला होता की तुम्ही वडाची पूजा करू नका अशा पद्धतीने. काय होते माहिती आहे का की मीडिया सध्या मीडिया जो आहे सोशल मीडिया तो काय कुठल्या प्रकरणाला किती मोठ्या प्रमाणामध्ये मोठं करेल ते मात्र सांगता येत नाही. ह्या प्रकरणाचं आजपर्यंत हे प्रकरण थांबलेलं नाही, लक्षात ठेवा. हे प्रकरण थांबणार सुद्धा नाही, कारण आता हे प्रकरण यांनी उचलून धरलेलं आहे आणि आता हा यांच्या इब्रतीचा प्रश्न आहे. कोणाच्या, ज्यांना ह्या पोलिसांवरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करायचा आहे त्यांच्या ॲट्रॉसिटीच्या गुन्ह्याबद्दल यावेळेस विधानसभेमध्ये सुद्धा मुद्दा मांडला गेला आणि ॲट्रॉसिटी किती घातक आहे हे सांगितलं गेलं. त्याच्यामध्ये एक नवरदेव नवरदेवाला वरातीमधून उचलून नेलं, केवळ एक जातीवाचक शब्द बोलला, त्याचं आयुष्य बरबाद झालंय. <laughs> आठ दहा वर्ष झाली तो आता जेलमध्ये आहे, फक्त एक जातीवाचक शब्द काढल्यामुळे. म्हणजे एखाद्याचं आयुष्य बरबाद करू शकतो का? एखाद्याचं आयुष्य बरबाद केवळ एक शब्द एखादा जातीवाचक बोलल्यामुळे एवढा मोठा गुन्हा आहे का? मग इकडं बलात्कार चाललेला आहे, तर गुन्हे चाललेले, तर त्या गुन्ह्यांना किती हे द्यायचं? निश्चितच महाराष्ट्रातील पोलिसांचं कारभार जो चाललेला आहे तो काही योग्य नाही, पण तो न्यायाच्या संदर्भामध्ये आहे. गुंडगिरी वाढली, बलात्कार वाढलेत, महिलांचे विनयभंग वाढलेले आहेत, काय मारामाऱ्या, खून, भ्रष्टाचार खूप आहे पोलीस प्रशासनामध्ये. ह्या संदर्भामध्ये बोललं पाहिजे. किंवा देवेंद्र फडणवीसांचा कारभार चांगला आहे का, तर देवेंद्र फडणवीसांची कारकीर्द यावेळची अजिबात चांगली नाही, लक्षात ठेवा. म्हणजे फारच. पण याचा अर्थ असा नाही की ते तुमच्यावरती मुद्दाम प्रेशर आणतात किंवा तुमच्या तुम्हाला दाबण्याचा प्रयत्न करतात, अजिबात नाही. तुम्ही एकांगी चालला तर ते असंच असतं.
तुम्ही एकांगी विचार करून चाललाय आणि तुम्ही एक स्वतःचा एक स्वतःचा एक कोपरा तयार केलेला आहे, लक्षात ठेवा. काही लोकांनी आम्ही, आमची जात आणि आम्ही आणि संपूर्ण जग वगैरे. काय शिका, संघटित व्हा, शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, निश्चित चांगलं आहे, जीवनाला दिशा देणार आहे. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही त्याचं काय वाटेल ते अर्थ काढावा आणि नको त्यासाठी हट्टाला हट्टाला पेटणं आणि पाहिजेचं ना हक्काचं ना आम्हालाच आम्हाला अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे ना आम्ही काही करू शकतो, तर ते कितपत योग्य आहे, ते समाजाला घातक किती हे पण महत्त्वाचं आहे. ह्या प्रकरणामध्ये हे प्रकरण केवळ आणि केवळ ह्याला राजकीय स्वरूप द्यायचा प्रयत्न झाला या प्रकरणामध्ये. आणि हे प्रकरण हे एवढं गंभीर नक्कीच नाही. आणि ह्या प्रकरणाचा शेवट असा आहे की श्वेता पाटील आणि परिक्रमा खुद ह्या सरळ सरळ धादांत खोटं बोलतायत, लक्षात ठेवा. ह्यांनी हे सगळे मुद्दे बाहेरून घातलेले आहेत, स्वतःच्या मनाने घातलेले आहेत. हे शंभर टक्के सत्य आहे, कारण त्यांची जी लँग्वेज आहे, बोलण्याची भाषा आहे, टोन आहे आणि ॲग्रेसिव्हनेस आहे ना, त्याच्यातून लगेच कळतं, लक्षात ठेवा, त्याच्यातून लगेच कळतं. आणि ते ज्या ज्याचं काम करतात, ज्या संघटनांचं काम करतात आणि ज्या ज्या ज्यांना त्यांचा विरोध आहे ते पण तितकंच. त्यांचा हिंदूंना, सनातनला, वैदिकला, देवेंद्र फडणवीसला आणि मनूला, ह्या सगळ्यांच्या याच्यामध्ये एक कॉमन शब्द होता, मनुवादी सरकार. निरंजन टकले असू द्या, नाहीतर निखिल वागळे असू द्या, नाहीतर हे कोण मीडियातले चार पाच जण बसलेले आहेत ते असू द्या, किंवा हे सामाजिक कार्यकर्ते असू द्या, मनुवादी सरकार असं एक ह्यांचा हे होता, काय ह्यांचा एक ह्यांनी एक लोगो तयार केलेला आहे अशा पद्धतीने, मनुवादी सरकार बसलेलं आहे आणि मनुवादी सरकारमध्ये आम्हाला न्याय मिळणार नाही, त्यासाठी आमचा किती आटापिटा चाललेला आहे, हे ह्या प्रकरणात दाखवून देण्यात दाखवून द्यायचा प्रयत्न झाला. मात्र खरा न्याय ज्याला मिळायला पाहिजे होता ती म्हणजे ती संभाजीनगरहून आलेली विवाहित पीडिता, तिच्या सासऱ्याला अटक व्हायला पाहिजे होतं, तिचा छळ होत असेल तर, आणि तिला न्याय मिळायला पाहिजे होता. मात्र या प्रकरणामध्ये ह्या पीडितेला न्याय मिळण्यासाठी ह्या सामाजिक कार्यकर्त्यांनी, ह्या रोहित पवार असू द्या, सुजाता आंबेडकर असू द्या, किंवा हे जे मीडियातले पाच सात जण बोलत होते, टमाटमा बोलणं त्याला म्हणतात, त्यांनी सुद्धा या पीडितेला न्याय मिळावा म्हणून एकही शब्द उच्चारलेला नाही. त्यामुळे हे प्रकरण धादांत खोटं आहे हे सिद्ध होत आहे.